दिल्लीचा सहावा mughal samrat Aurangzeb 1658 पासून 1707 पर्यंत भारतीय उपखंडाच्या बहुतेक भागावर राज्य करत होता. तो कट्टर धार्मिक तर होताच, पण तो अत्यंत क्रूर शासकही होता. त्याने कित्येक निष्पाप माणसांचा छळ केला आणि कारण नसताना त्यांचा जीवही घेतला. अनेक देवळं फोडली, हिंदू देवदेवतांच्या मूर्त्यांची विटंबना केली, गावाच्या गावं उद्ध्वस्त केली, स्वतःच्या बापालाही सत्तेसाठी हालहाल करून मारलं. तर मोठा भाऊ दारा शिकोहला मारून त्याचं मुंडकं दिल्लीच्या रस्त्यावर फिरवलं आणि हिंदूंना जबरदस्ती मुसलमान बनवलं. छत्रपती संभाजी महाराजांनाही 40 दिवस हालहाल करून मारलं. या सगळ्या गोष्टी आपण इतिहासात वाचलेल्या आहेत. औरंगजेबाच्या कारकिर्दीचा काळ त्याच्या लष्करी विस्तारासाठी, कडक इस्लामिक धोरणांसाठी आणि मुघल सत्ता मजबूत करण्याच्या त्याच्या प्रयत्नांसाठी ओळखला जातो. त्यानं भारतातील अनेक भागावर वर्चस्व मिळवलं. संपूर्ण भारताला आपल्या आधिपत्याखाली आणणं हे त्याचं स्वप्न होतं. मात्र शिवरायांच्या महाराष्ट्रावर वर्चस्व मिळवणं त्याला कधीच जमलं नाही. त्याचा अखेरचा काळ वैयक्तिक संघर्ष, राजकीय गोंधळ आणि मुघल साम्राज्याच्या पतनाने भरलेला होता. तो याच महाराष्ट्रातील मातीत मेला. त्यामुळे त्याचं संपूर्ण भारतावर सत्ता प्रस्थापित करण्याचं स्वप्न फक्त स्वप्नच राहिलं. या व्हिडिओमध्ये आपण औरंगजेबाचा शेवटचा काळ कसा होता, त्याची शेवटची इच्छा काय होती, तसंच अखेर औरंगजेबाचा आणि पर्यायाने त्याच्या राजवटीचा शेवट कसा झाला याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. 1690च्या दशकाच्या अखेरीस औरंगजेबाचं आरोग्य ढासळू लागलं. त्याचं वय 80 वर्षांपेक्षा जास्त होतं. तेव्हा त्याची तब्येत बिघडू लागली आणि साम्राज्याचं नियंत्रण राखण्याचे प्रयत्न करूनही तो अधिकाधिक कमकुवत होत गेला. त्याच्या कारकिर्दीचा काळ दीर्घ आणि कठीण होता आणि त्याने त्याचा बराचसा काळ लष्करी मोहिमामध्ये, विशेषतः मराठ्यांशी संघर्ष करण्यात घालवला. शिवाजी महाराजांसारख्या राजाच्या आणि नंतरच्या त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील मराठा साम्राज्य मुघल साम्राज्यासाठी सतत धोका निर्माण करत होतं. औरंगजेबाचे दख्खन प्रदेशावरील लक्ष मुघल साम्राज्यावर परिणाम करत होतं, तसंच त्याच्या आरोग्यावर आणि साम्राज्याच्या आर्थिक स्थितीवर मोठा ताण निर्माण करत होतं. जरी त्याने दक्षिणेकडील विजापूर आणि गोलकोंडासारखे प्रमुख प्रदेश काबीज केले असले तरी मराठ्यांनी मुघल नियंत्रणाचा प्रतिकार करणं सुरूच ठेवलं. पण जसं जशी वर्षे उलटत गेली तसं तसे त्याच्या साम्राज्याला भेगा पडू लागल्या. खरं तर औरंगजेबाच्या दिलरस बानू, रहमत उन्नीस उर्फ नवाबबाई, औरंगाबादी महल आणि उदयपुरी महल अशा 4 बायका होत्या. तसंच त्याला झेबुन्निसा, जनतुन्निसा, जुबेदात उन्निसा, बदरुन्निसा, मोहरुन्निसा या 5 मुली होत्या. तर मोहम्मद आझम, मोहम्मद अकबर, मोहम्मद सुलतान, मोहम्मद मुअज्जम आणि मोहम्मद कामबख्श ही 5 मुलंही होती. पण असा सगळा मोठा परिवार असूनही औरंगजेबाचा शेवटचा काळ वैयक्तिक नुकसान आणि कौटुंबिक कलहाने भरलेला होता.
घरातल्या सदस्यांना त्याने क्रूरपणे मारलं असल्याने त्याचे त्याच्या मुलांशी असलेले संबंध तणावपूर्ण होते. खरं तर त्याची मुलं औरंगजेब कधी मरतो याचीच वाट पाहत होते. तो मेला म्हणजे आपल्याला सत्ता मिळेल या लालसेपोटी त्याची अकबर आणि आझम ही मुलं सत्ता संघर्षात गुंतली होती. साहजिकच यामुळे अंतर्गत संघर्षाची मालिका सुरू झाली. अकबर आणि आझम केवळ औरंगजेबाच्या राजवटीवरच नव्हे तर एकमेकांवरही असमाधानी होते. त्यामुळे त्यांच्यातील संघर्ष वाढतच गेला. पुढच्या काळात त्याचा मुलगा अकबर याचा इराणमध्ये मृत्यू झाला. तसंच त्याची आवडती सून 1705 साली मृत्युमुखी पडली. मुलगी झेबुन्निसाने आत्महत्या केली. तसंच त्याची बहीण गोहर आराही 1706 साली निधन पावली. 1706 साली त्याची दुसरी मुलगी मोहरुन्निसा आणि जावई देखील वारले. त्यानंतर त्याचा नातूही वारला. 1707मध्ये मृत्यू होण्याआधी काही दिवस त्याचे दोन नातू वारले. जवळच्या सगळ्या लोकांचा एकामागून एक मृत्यू झाल्यानंतर औरंगजेबाच्या शेवटच्या क्षणापर्यंत एक त्याची मुलगी झिनतुन्निसा सोडली तर इतर कोणीही त्याच्यासोबत राहिले नाही. शेवटी असं दुःख, एकटेपण, वैफल्य आणि तडफडणारी अवस्था यांना कवटाळून त्याला अखेर महाराष्ट्रातील अहमदनगरमधील भिंगार इथं असताना मृत्यू पत्करावा लागला. ती तारीख होती 3 मार्च 1707. तेव्हा औरंगजेबाच्या मृतदेहाकडे पाहत त्याची मुलगी झिनतुन्निसा म्हणाली, मुघलिया तख्त के लिए आपने अपने भाइयों को मार डाला, अपने वालिद शाहजहां को कैद किया, लाशों पे लाशें गिराई, साहूजी को सालों तक कैद किया. आपने ज़मीन तो बहुत जीती अब्बा हुजूर, लेकिन आप लोगों के दिल जीतना भूल गए. आप यह भूल गए अब्बा हुजूर, मरते वक्त सल्तनत नहीं, नेकी साथ आती है. खरं तर दीर्घ लष्करी मोहिमामुळे औरंगजेब खूप थकला होता. मराठ्यांनी तर त्याच्या नाकी नऊ आणले होते. मुघल बादशाह म्हणून औरंगजेबाची एकूण कारकीर्द जवळपास 50 वर्षांची होती. त्यातील शेवटची 25 वर्ष तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या दरम्यान अनेक घडामोडी घडल्या. 1682 ते 1689 पर्यंत chatrapati sambhaji maharaj आंनी त्याच्याविरुद्ध लढा दिला. त्यानंतर 1689 ते 1700 पर्यंत छत्रपती राजाराम आणि नंतर संताजी आणि धनाजी सारखे शूरवीर आले. शेवटच्या काळात 1700 ते 1707 पर्यंत महाराणी ताराबाईंनी देखील स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी औरंगजेबाच्या मजबूत सैन्याशी लढा दिला. खरं तर मुघल सैन्याने शिवरायांच्या काळापूर्वी 140 वर्ष अस्तित्वात असलेल्या शक्तिशाली आदिलशाही आणि कुतुबशाही राज्यांचा पराभव केला. मात्र मराठ्यांविरुद्ध 25 वर्ष संघर्ष करूनही त्याला यश आलं नाही. त्यामुळे स्वराज्य अखेरपर्यंत मजबूत आणि अटूट राहिलं. खरं तर दिवसेंदिवस औरंगजेब थकत चालला होता. त्यामुळे वृद्धापकाळ आणि ढासळतं आरोग्य यामुळे तो बऱ्याच काळापासून विविध आजारांनी ग्रस्त होता, ज्यात जुन्या दुखापतीमुळे होणाऱ्या वेदना आणि तीव्र शारीरिक अशक्तपणा यांचाही समावेश होता. त्यातच त्याचा नैसर्गिकपणे अंत झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला, कारण औरंगजेब सय्यद झैनुद्दीन सिराजी यांना आपला गुरु मानायचा. त्यामुळे मृत्यूनंतर आपली कबर ही आपले गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच असावी असं त्यानं आपल्या मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं. माझी जी कबर बांधाल ती मी जे पैसे स्वतः कमवले आहेत त्यात जितकं होईल तेवढ्यावरच बांधायची आणि त्यावर एक सब्जाचं छोटंसं रोप लावायचं, अशी त्याची शेवटची इच्छा होती.
तसंच कबर बांधण्यासाठी किती रुपये खर्च करायचे हे देखील त्यानं लिहून ठेवलं होतं. औरंगजेबानं आपली कबर फक्त 14 रुपये 12 आणे एवढ्याच खर्चात बनवावी असं लिहून ठेवलं होतं. अखेर त्याने व्यक्त केलेल्या इच्छेनुसार 14 रुपये 12 आण्यात त्याची कबर बांधली गेली. त्याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य पुढचा उत्तराधिकारी कोण होणार या संकटात सापडलं. त्यासाठी त्याच्या मुलांमधील अंतर्गत संघर्ष वाढत गेला. मुघल साम्राज्याची ताकद घटत गेली आणि अखेर यामुळं मुघल साम्राज्याचा हळूहळू ऱ्हास सुरू झाला. मराठे, राजपूत आणि नंतर ब्रिटिशांमुळं आधीच कमकुवत झालेलं हे साम्राज्य औरंगजेबाच्या मृत्यूनंतर कधीही त्याचं पूर्वीचं वैभव परत मिळू शकलं नाही. औरंगजेब हा सामान्यतः इतिहासकारांनी मुघलांच्या महान सम्राटापैकी एक मानला आहे. समकालीन स्रोतामध्ये औरंगजेबाची काही गोष्टींसाठी प्रशंसा केली जाते, पण निष्पाप लोकांच्या हत्या आणि हिंदू मंदिरं पाडल्याबद्दल त्याच्यावर टीका देखील केली जाते. शिवाय त्याने या प्रदेशाचं इस्लामीकरण, जिजिया कर लागू करणं आणि गैर इस्लामिक प्रथा बंद केल्याने गैरमुस्लिम लोक त्याचा आजही तिरस्कार करतात. औरंगजेब तब्बल 89 वर्ष जगला. तो दीर्घायुष्य जरी जगला असला तरी त्याच्या वाट्याला तितकीच दुःखसुद्धा आली, जो त्याच्याच कर्माचा परिणाम होता. त्याने त्याच्या मृत्यूपत्रात मी माझ्या एका चुकीचं प्रायश्चित म्हणून या उतारवयात रानावनात भटकत आहे असं लिहून ठेवलं आहे. महाराष्ट्रावर वर्चस्व मिळवण्यात त्याला अपयश आलं असलं तरी त्याच्या कारकिर्दीचा भारतीय इतिहासावर खूप खोलवर परिणाम झाला हे नाकारता येत नाही. त्यामुळं आजही लोक त्याचं नाव ऐकताच त्याला शिव्या हसडताना दिसून येतात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.